महाराज, आज मला आपल्या एका निष्ठावंत मावळ्याची आठवण ताजी करावीशी वाटते, कारण पुरंदरच्या तहात जेव्हा तुम्ही जयसिंगास तेवीस किल्ले दिले होते व ते मुघलांकडे होते आणि त्यातील एक किल्ला रायगडाच्या उत्तरेस असणारा अभेद्य असा म्हणजेच किल्ले कोंढाणा, आणि तेव्हा त्यावर औरंगजेबाचा झेंडा फडकत असताना तो तुम्हाला व जिजाऊ मातांना सारखा दिसत होता आणि जो तुम्हाला पुन्हा लढून मिळवायचा होता आणि तो जिंकून आणण्याचा विडा स्वतः तुम्ही उचलला होता. जेव्हा आपली आईसाहेबांसोबत चर्चा चालू होती कोंढाण्यासंदर्भात, तेव्हा महालाचे पडदे सारून एक धिप्पाड देहाचा मावळा आपल्या समोर येतो. आईसाहेबांचे चरण स्पर्श करून स्वतःच्या मुलाच्या लग्नाचे निमंत्रण तो देतो. पण त्या क्षणी मावळ्यास आपल्या राजाच्या म्हणजेच तुमच्या चेहऱ्यावरील एक काळजी किंवा चिंता दिसून आली, कारण प्रत्येक वेळीस ऊर्जा देणारा चेहरा आज चिंतेत कसा असा प्रश्न त्यांच्या मनात पडला. त्यांनी आपणास बऱ्याच वेळा विचारले, पण तुम्ही सांगण्यास नकार दिला. तरीही त्यांना समजलेच होते की नक्कीच कोणती तरी मोहिमेची तयारी चालू आहे आणि शेवटी त्यांना समजलेच की आपण स्वतः कोंढाण्यावर मोहीम करायला जात आहात. तेव्हा त्यांनी म्हणाले की माझा राजा मोहिमेवर आणि मी घरी कसा बसू. त्यांनी आपणास बोललेले शब्द अजूनही महाराज आमच्या मनात जिवंत आहेत. राजे, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. राजे, मी जाईन कोंढाणा घ्यायला आणि काही पण करून तो मी घेणारच, असे वचन त्यांनी आपणास दिले व एक अट देखील त्यांनी आपणास घातली होती की जर माझे काही बरे वाईट झाले तर तुम्ही स्वतः जाऊन रायबाचे लग्न लावून द्यावे. तेव्हा हे ऐकून आपल्या डोळ्यातून पाणी आले होते आणि आज आम्हाला अशा मावळ्यांबद्दल गर्व अभिमान वाटतो. आणि महाराज, ज्या मावळ्याबद्दल मी बोलतोय ते म्हणजे आपले नरवीर तान्हाजी मालुसरे. आणि शेवट त्यांच्यामुळेच पुन्हा कोंढाणा आपल्या स्वराज्यात पण आला, पण एक सिंहासारखा मावळा गेला आणि आपण उच्चारलेले शब्द आज साडेतीनशे वर्षानंतरही आमच्या कानात जिवंत होतात. म्हणजेच गड आला पण सिंह गेला. महाराज, आपणास मानाचा मुजरा. जय शिवराय.